मल्हारवाडीचं ते छोटंसं गाव, सकाळी पक्ष्यांचा किलबिलाट, वाऱ्यात डोलणारी उसाची पिकं आणि सायंकाळी मंद उजेडात वाड्यांमधून उठणारा धुरकट वास या सगळ्यात सुजाता मोठी झाली होती. गावात सगळ्यांच्या नजरेत ती बुद्धिमान, शांत आणि आदर्श मुलगी होती. पण तिच्या डोळ्यांतली एक हलकीशी भीती कोणी ओळखली नाही. आईवडील शेतीकामात रमलेले, भाऊ नोकरीच्या शोधात शहरात गेलेला, घरात सुजाता आणि काका विश्वनाथ एवढंच वारंवार राहायचं. काकाने नेहमी आपल्याला सांभाळले असा विश्वास तिला छोट्या वयापासूनच होता. पण काही महिन्यांपासून त्याचं वागणं बदललं होतं. नजरेत एक अनामिक जडपणा, बोलण्यात गोडवा, पण त्यात लपलेला दबाव. सुजाताचं मन त्याला समजू लागलं होतं. एका संध्याकाळी गावातले सारे लोक साप्ताहिक भजनासाठी देवळात गेले होते. सुजाताला थोडा अभ्यास बाकी होता म्हणून ती घरातच थांबली. घर शांत होतं, फक्त घड्याळाच्या टिकटिकीत वेळ सरकत होता. काका हळूहळू तिच्याजवळ आले तेव्हा तिला काहीतरी बरोबर नसल्याची जाणीव झाली. त्याचा आवाज कोमल, पण त्यात एक अवांछित जवळीक होती. सुजाताचं हृदय वेगाने धडधडू लागलं. हे नातं, ही जवळीक अशी नसावी हे तिला उमगलं होतं. त्या क्षणी तिच्या डोळ्यांत अश्रू दाटले, पण शब्द मात्र गळ्यात अडकले. नाती तोडायची भीती, समाजाच्या टीकेचं ओझं आणि आपल्या सुरक्षिततेची काळजी या सगळ्यात ती गोंधळली. खोलीतलं हवेचं वजन अचानक जड झालं. तिने एक पाऊल मागे घेतलं आणि शक्य तितक्या ठाम आवाजात फक्त एवढंच म्हणाली, काका, हे बरोबर नाही. काका एक क्षण थबकले, पण त्या क्षणाने सुजाता जाणून घेतली होती, नात्यांच्या भिंती कितीही मजबूत वाटल्या तरी त्यांच्यामागे दडलेली वेदना कुणालाही कधीही गाठू शकते. त्या रात्री ती खूप वेळ अंगणात बसून राहिली. आकाशातले तारे पाहत तिला प्रश्न पडला, आपल्या घरातली सुरक्षितता, आपली माणसंच जर आपल्याला दुखवू लागली तर आपण कुठे जावं? हा फक्त आरंभ होता. सुजाताच्या मनातील मौनाच्या सावल्या अजून वाढणार होत्या आणि तिच्या लढ्याची सुरुवात आता झाली होती. पुढच्या काही दिवसांत सुजाताचं आयुष्य वरवर पूर्ववत चालू होतं. गावातील लोक तिचं कौतुक करत, तिची आई रोजच्या कामात मग्न होती आणि काका विश्वनाथही जणू काही घडलंच नाही अशा सहजतेने वागत होते. पण सुजाताच्या मनात मात्र वादळ उठलं होतं. ती नेहमीसारखी हसत होती, पण डोळ्यांतली चमक हरवली होती. शाळेतल्या वर्गात तिने पुस्तक उघडलं की अक्षरं धुसर भासत. ती शिक्षिकेला विचारलेले प्रश्न ऐकूनही दुसरीकडे हरवून जात होती. घरी आली की तिचा आवडता कोपरा, झोपडीबाहेरचं झाडाखालील दगड तिला आता आधार देत नव्हता. तिथे बसली की तीच दृश्य तिच्या डोळ्यासमोर येत, त्या संध्याकाळीची थरथर पुन्हा जाणवायची. एका रात्री आईने विचारलं, बाळा, आजकाल इतकी शांत का झालीस? काही त्रास आहे का? सुजाताने ओठांवर जबरदस्तीचं हास्य आणलं. ती आईला सत्य सांगू इच्छित होती, पण तिच्या मनात एक काळी भीती वावरत होती. आईला सांगितलं तर समाज काय बोलेल? आपली आई व काकाचं नातं? कदाचित कुणी विश्वास ठेवणार नाही, कदाचित तिलाच दोष देतील. या विचारांनी तिने ओठ बंद केले. दुसऱ्या दिवशी गावातली सरपंच मावशी तिला शाळेत भेटली. मावशी नेहमी मुलींना आत्मविश्वास देणाऱ्या गोष्टी सांगायच्या. त्या दिवशीही मावशी म्हणाल्या, आपल्याला कुणीही अस्वस्थ केलं, चुकीचं वागलं तर गप्प बसायचं नाही.
गप राहणं म्हणजे अन्यायाला संमती देणं. त्या शब्दांनी सुजाताच्या मनात एक लहानसा दिवा उजळला. त्या रात्री तिने स्वतःशीच हळू आवाजात म्हटलं, मी मौन राहिले तर हे संपणार नाही. पण बोलायला ताकदही लागते, कदाचित कुणावर विश्वास ठेवायला हवा. तिच्या डोळ्यातून अश्रू गळाले, पण त्या अश्रूंमध्ये एक ठाम निश्चयही होता. काका विश्वनाथ जेव्हा पुन्हा घरातल्या कामाच्या बहाण्याने तिच्याजवळ येऊ पाहू लागले, तेव्हा सुजाताने आतून ताकद गोळा केली. तिने त्यांच्या डोळ्यात सरळ पाहिलं आणि शांत पण ठाम स्वरात म्हणाली, तुमचं वागणं मला अस्वस्थ करतं. मला घाबरवणं थांबवा, नाहीतर मी बोलणार आहे. तिच्या आवाजातला निर्धार पाहून विश्वनाथ थोडे मागे सरकले. ही एक लहानशी पायरी होती, भीतीच्या भिंतीवर मारलेला पहिला ठाम ठोसा. सुजाता अजूनही घाबरलेली होती, पण आता ती पूर्णपणे एकटी नव्हती. तिच्या मनात मावशींच्या शब्दांनी जागवलेली ताकद होती. मौनाच्या सावल्या अजूनही तिच्या भोवती होत्या, पण त्या सावल्यांतून लढायला ती सज्ज होत होती. दिवस पुढे सरकत होते, पण सुजाताच्या मनातली भीती आणि ठामपणा दोन्ही एकत्र जगत होते. काका विश्वनाथ पुन्हा सहज बोलायचा प्रयत्न करत होते, जणू सगळं सामान्य आहे असं दाखवत होते. पण सुजाताच्या डोळ्यातली नजर आता वेगळी होती, ती नजर जी अन्यायाला गप्प बसून सहन करायला तयार नव्हती. एका दुपारी शाळेनंतर सुजाता थेट सरपंच मावशींकडे गेली. हातातली वही घट धरत ती बराच वेळ शब्द शोधत राहिली. शेवटी तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळले आणि ती हलक्या आवाजात म्हणाली, मावशी, मला तुमच्याशी एक गोष्ट बोलायची आहे, माझ्या काकाबद्दल. मावशीने तिला जवळ घेतलं, तिच्या खांद्यावर हात ठेवला. सुजाताने त्या क्षणी पहिल्यांदाच स्वतःच्या जखमा कोणाला उघडल्या. मावशीने एकही क्षण दोष न देता तिचं ऐकलं. त्या म्हणाल्या, बाळा, तू खूप धाडस केलं आहेस. हे तुझं चुकलेलं नाही. तुझं मौन तोडणं म्हणजे मोठा पाऊल आहे. पुढचं पाऊल आपण सगळ्यांनी मिळून उचलायचं. मावशींच्या आवाजातली निश्चयता सुजाताला पहिल्यांदाच दिलासा देऊन गेली. त्या संध्याकाळी मावशीने सुजाताच्या आई वडिलांना बोलावलं. आईच्या चेहऱ्यावर आधी संभ्रम, मग हळूहळू धक्का उमटला. वडिलांचे हात रागाने थरथरले, पण त्यांच्याही डोळ्यांत पाणी दाटलं. आईने सुजाता जवळ खेचून घेतली. तिचा आवाज कापरा होता, पण ठामही. बाळा, तुला एकटीने हे सगळं सहन करावं लागलं, आपण तुझ्यासोबत आहोत. विश्वनाथ काकांचा चेहरा पाहण्याची हिंमत कोणाच्यात नव्हती. वडिलांनी गावातल्या काही ज्येष्ठांसमोर हा विषय उघडला. हे फक्त सुजाताचं प्रकरण नव्हतं, तर गावातील प्रत्येक मुलगी, प्रत्येक कुटुंबासाठी एक धडा होता. घरातले लोकच जर विश्वासघात करत असतील, तर मौन न ठेवता उभं राहणं किती गरजेचं आहे. गावातील काही लोकांना हे बोलणं लाजिरवाणं वाटलं, पण मावशींच्या शब्दांनी वातावरण बदललं. लाज त्या माणसाला हवी जी घरचं नातं कलंकित करतो, पीडितेला नाही. त्या शब्दांनी सुजाताच्या आई वडिलांनाही बळ दिलं. पुढील काही दिवस सुजातासाठी अवघड होते. गावातील काही नजरा अजूनही तिला प्रश्न विचारत होत्या, काही लोक कुजबुजत होते.
पण आता ती मागे हटणारी नव्हती. ती शाळेत जाऊन अभ्यासात गुंतली आणि तिने स्वतःसाठी एक नवा संकल्प केला, ही वेदना मला मोडून टाकणार नाही. माझं मौन तोडून मी दुसऱ्यांसाठी आवाज बनेन. आकाशातल्या तारकांनी त्या रात्री तिच्यासोबत डोळे मिटून घेतल्यासारखं वाटलं. मौनाच्या सावल्या अजूनही होत्या, पण आता त्यांच्यामध्ये सुजाताचा उजेड पसरत होता. उजेड जो केवळ तिच्यासाठी नव्हे, तर अशा प्रत्येकासाठी होता ज्यांनी आतापर्यंत भीतीमुळे गप्प बसण्याचा मार्ग निवडला होता.